नमस्कार, Lajjatdarमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कांदे पोहे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 2 वाट्या मी जाडे पोहे घेतले आहेत मध्यम आकाराच्या वाटीने, ही बघा वाटी. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत, 1 मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे, चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, 3 मिरच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा साखर, पाव चमचा हळद, अर्ध लिंबू, चवीपुरतं मीठ आणि ओल्या नारळाचं खोबरं आणि तेल घेतलंय. सर्वात आधी आपण पोहे चाळणीमध्ये काढून धुवून घेऊया. साधारण अर्धा मिनिट हे नळाखाली धुवून घेणार आहे. पोहे भिजेपर्यंत मी कांदा चिरून घेत आहे. अधूनमधून मी 2 ते 3 वेळा पोह्यांवर असं थोडं थोडं पाणी शिंपडणार आहे. आता मी बटाट्याची सालं काढून पातळ कापून घेणार आहे. हे बघा, पोह्यांवर असं 2-3 वेळा पाणी मारल्यामुळे पोहे सुके लागत नाही. आता मी मिरची कापून घेते, अशी बारीक कापणार आहे. आता मी फोडणीसाठी 2 पळ्या तेल घेत आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे, त्यासाठी तेल तापलेलं आहे. मी त्याच्यात राई टाकून घेते. आता राई तडतडल्यावर त्याच्यात कढीपत्ता टाकून घेतला. आता मिरची टाकणार आहे. आता कांदा टाकून घेते. हा बघा, असा कांदा भरपूर टाकला की पोहे चांगले नरम होतात. हे बघा, आता कांदा अर्धवट भाजून झाला आहे. आता मी त्याच्यामध्ये हळद घालून घेते. पाव चमचा हळद आहे ही. आता मी याच्यावर बटाटा घालते आहे आणि बटाटा अळणी लागू नये पोह्यामध्ये म्हणून मी त्याच्यावर थोडंसं मीठ घालणार आहे आणि मीठ घातल्यामुळे कांदा पण लवकर शिजतो. आणि आता हे 2 मिनिटासाठी बटाटा शिजेपर्यंत झाकून ठेवणार आहे. हे बघा, आता उघडून बघूया. पुन्हा हे मी परतून घेते आणि पुन्हा 2 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. गॅस खाली बारीकच ठेवलेला आहे. बारीक गॅसवरच बटाटा शिजेल आपला.
आता आपण उघडून बघूया बटाटा शिजला की नाही. हे बघा, बटाटा शिजलाय आणि कांदा पण चांगला ब्राऊन झालाय. असा कलर आला पाहिजे कांद्याला, म्हणजे पोहे एकदम टेस्टी लागतात. आता आपण याच्यामध्ये लिंबू, साखर आणि मीठ घालणार आहोत. जेवढं पोह्यांना मीठ लागणार आहे तेवढं मीठ आम्ही आता फोडणीमध्येच घालून घेणार आहे. हे बघा, त्याच्यानंतर साखर घालणार आहे चवीपुरती. अर्धा चमचा साखर घातली आहे आणि हे अर्ध लिंबू पिळणार आहे. आता हे मी सगळं मिक्स करून घेते. अशा पद्धतीने लिंबू, साखर आणि मीठ हे फोडणीमध्ये घातल्यामुळे पोह्यांना सगळीकडे सारखं लागते, म्हणजे पोहे कुठेतरी खारट आणि कुठेतरी अळणी असे लागत नाही. आता हे पोहे आपल्याला फोडणीमध्ये टाकायचे आहेत. पोहे पाण्यामध्ये टाकून पिळून न काढता ते चाळणीमध्ये धुवावेत, म्हणजे असे सुटे सुटे राहतात. हे बघा, त्याचा लगदा होत नाही, असे सुटे राहतात. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता हे मिक्स करून झालेत. आता हे 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. हे बघा, हे आता आपले पोहे बनवून झाले आहेत. मी रेसिपी बनवता बनवताच मी बऱ्याच टिप्स सांगत असते, त्या जर सगळ्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे पोहे चविष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आता मी ह्याच्यातली अर्धी कोथिंबीर ठेवणार आहे आणि अर्धी कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, कोथिंबीर मिक्स करून घेते. बघा किती मस्त दिसतायत पोहे आपले, चवीला पण तितकेच छान लागणार आहेत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. आता मी ओल्या नारळाचं खोबरं घालून घेते. हे बघा, त्याने पण एकदम छान लागतात पोहे. उरलेली कोथिंबीर घालून घेते ह्याच्यावर. हे बघा किती मस्त दिसतायत. माझ्या पद्धतीने तुम्ही पोहे बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.